सोलापूर शहर गुन्हे शाखेने जबरी चोरीच्या एका गंभीर प्रकरणाचा छडा लावत आंतरराज्यीय इराणी टोळीतील कुख्यात सराईत गुन्हेगाराला अटक केली आहे. या आरोपीकडून पाच तोळे वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र हस्तगत करण्यात आलं आहे. सविस्तर माहिती अशी की वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी तक्रारदार मीरा शिवाजी उबाळे वय त्रेसष्ट, राहणार बंगळुरू, कर्नाटक या आपल्या कुटुंबासह तुळजापूर येथील देवदर्शन आटोपून सोलापूर रेल्वे स्थानक परिसरात महात्मा गांधी पुतळ्याजवळ उभ्या होत्या. त्यावेळी दुचाकीवर आलेल्या दोन इसमांनी त्यांच्या गळ्यातील पाच तोळ्यांचे सोन्याचे मंगळसूत्र जबरदस्तीने हिसकावून पळ काढला. तेव्हा मीरा यांनी पोलिसात गुन्हा दाखल केला. गुन्ह्याच्या तपासासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे व सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथक तयार करण्यात आलं. सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी तपास पथकाला मिळालेल्या खात्रीशीर माहितीच्या आधारे आरोपी अली रजा उर्फ अली रजाक उर्फ लल्ला शेखू बेग वय एकतीस, राहणार परळी बीड यास लातूरमधील सम्राट चौक येथे सापळा रचून अटक करण्यात आली. तपासादरम्यान त्याने गुन्ह्याची कबुली दिली. आरोपीकडून चोरी केलेले मंगळसूत्र देखील हस्तगत करण्यात आलं आहे. दरम्यान अली रजा हा इराणी टोळीतील सराईत गुन्हेगार असून महाराष्ट्र व उत्तर प्रदेशात त्याच्यावर अनेक चेन स्नॅचिंगचे गुन्हे दाखल आहेत.